उद्यापासून तिथेच अभ्यास करत बसणार मी.
चाल झाला, वा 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 वा, आता निघतोय झोका.
चल जेवण.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉग मध्ये. आज आम- मम्मी घरी आहे.
नाही बाबा घरी.
का?
चालली नाही घरी.
कुठे चालली?
चहा करून जाते अजून घेऊन येते.
आणखीन एक घेऊन येते काय? मित्रांनो, आता पूनम पण आली, भाग्यश्री आलेले आहे आणि रुक्मिणी तर गेलीच नाही शाळेला.
आम्हाला सुट्टी होती आज.
गप, सुट्टी आली, खोटं तर लय बोलते.
मग सहलीची सहल सहल.
आठवड्यात आली सुट्टी येत आहे तुला.
सहलीची सुट्टी गेली सकाळी तीन प्रवास होते.
होतं का?
तीन होत्या.
ए दीदी, या- ह्याच्यावर कशी किती भारी दिसते का तू. मेहंदी काढले?
कसली भारी काढली ग. मी पण येते तुझ्या मैत्रिणीकडे.
दाखव.
कोणी काढली ते?
ही काय काढले ग?
मेहंदी कोणी काढली ग?
तिकडे दाखव, तिकडचं आता.
कोणी काढली? कोणी काढली?
एकाच हातावर काढली.
एकच आहे काय?
माग कोणी काढली?
ही काय आहे पण मेहंदीत काय चित्र काढले?
ऐक, मेहंदी मेहंदी काढतात ना.
म्हणजे काय असते?
मेहंदीत काही चित्र नसतं, नक्षा असते ना. हा.
नक्षा काढ.
अगं ते हिंदी अगं सगळा जर बोका आला नाही.
कुठे गेला?
काय माहिती, सकाळी नुसता आला, दूध पिऊन गेला.
नाही जात, येतोय माघारी.
माहिती का?
अगे जात नाही पण थांबत पण नाही आता घरी.
संध्याकाळच थांबतोय रे आता दिवसभर नाही थांबत.
संध्याकाळचा पण नव्हता, रात्री नव्हताच त्यो.
आ- अभी वो डरता नहीं है किसी से बेटे.
संध्याकाळी पण नव्हता, सकाळ आला म्याव म्याव करत. मी धार काढून आलो.
पण बोकर राहतच नसतात घरी, काय करणार आता?
मग म्हणली हो का आला बघ, त्याला दूध काय शेळीचं पाज म्हणली मम्मी.
शेळीचा.
हा, पहिलं म्हणली पातेल्यात हाय बघ त्याला पाज. परत म्हणली मी म्हणलं मग पातेल्यात नाहीच. मग मम्मी म्हणली शेळीचं काढून पाज.
मित्रांनो, आजचं आम्हाला दुपारचं जेवण आहे भेंडी भेंडी भेंडी
भेंडी.
आणि चपाती.
भेंडीची भाजी, चपाती.
आज आहे.
झोका बांधायचं काय?
मम्मी जाऊ कुठलं घेतलं?
पिवळी साडी बाहेर.
येत आहे, चल.
आण पिवळी साडी.
साडी बांधायची आहे जा- झोक्याला. हा, हिला बसता येतं की निवांत आतमध्ये.
उद्यापासून तिथेच अभ्यास करत बसणार मी.
मम्मी हरे वाटता.
पहिल्यांदा मी खेळणार नाही.
थांब, त्या झोका खेळून बघू द्या दोघं.
पागल, पड बघ, पडली ना पडली. वशी वशी खोल वशी.
आता तुमची गोष्ट नाही माहिती का?
हो हो होतंय, मस्त आहे. हा झोका चाल झाला, वा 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 वा, आता निघतोय झोका.
चल जेवण.
हम्म.
भाव साडीच.
साडीनं मजा येते है ना?
हा हा बाबा, तू तू ना वाटलं बस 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 बस.
मी बसल्यानं काय होईल? <laughs>
नाही, कमी कमी अजून नाही काय नाही आता बस
आता ताईला पण खेळू दे. मी बसतो की.
नाही तुटी बाबा.
तुटू दे रुक्मे, तिला म्हणलं मला बसू दे, बसू दे नाही.
ए बाळा, बसू दे की रा. हा नाही सोडून ऑक सोडला बघ.
काय काय ए थांब थांब भाऊ, अ, बसवती अ, मला पण.
बघा, आम्ही माघारी असं बसवलं पाहिजे भाऊला, भाऊ खेळायला पाहिजे.
हा
नाही बघ सोडून टाकणार आहे.
पहिल्यांदा
हा, मी बसल्यावर तुटल्यावर मग.
दाखवते.
अगं मला नको बा, मी नाही बसणार. कशी?
असं तू साडी
हा, झोपून.
ए बाई, इकडे की. ओके, असं दे. ओके, असं
हम्म, धरलं.
दयाच.
हा,
बस. नाही नाही बाबा, नाही असं नाही. हे सोड सोड सोड. असं नाही येत, काय करायचं?
तुला उद्या कुठे आहे अगं?
सर सर लागतंय मला नाही ए, मला नाही, मला मला नाही.
झोका दे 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 गा बाई, दे गा बाई, झोका म्हणते.
ए, दे ग माय.
माहिती.
नाही, दे ग काय सोडायचं काय काय? ए ए बसल.
भाऊला धानचे ह्याला वळण नीट लावायचं आहे झोक्याला.
वळण झोक्याला पण वळण लावतात काय?
मग तिरका गेला म्हणजे तिरकाच खेळायचा परत. त्याला वळण नीट लावायला का बाळाला आणि झोक्याला पण.
हम्म,
ह्याला पण वळण असलं पाहिजे ना, कसं खेळायचं ते.
ए थांब थांब थांब. ए थांब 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 थांब.
आणि ह्याला पण असलं पाहिजे तिरका झाला तसं. हा काय, एक मिनिट, तुला एक सांग दाखवू का?
काय?
तुला एक दाखव, थांबा.
मला बसा ना.
दोन्हीकडे दोघी बसतात.
हा मग तीच करायचं.
ए ताई, ब- बसा ना मला.
चल बस.
पण साडी फाटेल अगं.
नाही, मी नाही बसत, मी नाही बसत.
ज हम्म.
झोप. हा, आम्ही झोपून खेळ
लहान बाळ तसलं करत होते ना पहिलं.
नाही, मी मोठी होती ना, म्हणजे असं आम्ही खेळत होतो ना झोका बांधली हो, साडीचा कधी कधी. मग तेव्हा काय करायचं, झोपून नुसतं आपण स्वतः झोपायचो आणि घ्यायचं काम नसल्यावर असं मजा वाटायची, मजा
हम्म. हम्म.
ओ हे
अशी मजा वाटायची आम्हाला, लय मजा वाटायची.
ए थांब. Stop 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 stop
आणि परत बसलं ना झोक्यातच stop तू करायचं असतं का मी हा?
stop.
सरळ द्यायचं असतो पागल. सर साईडला माझी मी घेते वाटलं. चल, तू गाणं म्हण वाटलं.
बाई माझा ग झोका ग, बाईनी लगितला ग,
आ, हट, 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 हट.
हम्म.
बहीण मला देत नाही ग.
असलं कसलं गाणं ग?
स्टॉप. ए स्टॉप. मला मला काय खेळ दे ना.
हो का, असं झोपायचं.
ए मला मला बघ.
रुक्मे, तिला खेळू दे की, उठ की.
मला खेळत नाही ते.
ना ना रुक्मे, उठ ना, उठ ना.
तू का आली ग जन्माला इथं?
हे मम्मी, हिच्या डोक्यावर बघ की कसलं आहे पांढरं.
अगं मम्मी, ती मोनी ना.
काय करते ग?
शाबू बनवते.
आम्हाला काय करणार जेवायला? डाळ.
दाची किती हो माझी बघ.
ते दाखव.
ही नाही काढली, ह्याच्यावर काढायची आता.
भाऊ बघ की माझी.
हा, तुझी पण रंगली आहे का?
बघ. हम्म, बघ की.
हा, तुझा नवरा लय प्रेम करेल तुला, टेन्शन घेऊ नको.
ए नाही बाबा, मला मी मम्मी पप्पा काढते, मॉम डॅड काढले हो.
तसं काही नसतं, तसं काही.
मॉम डॅड काढले काय? दाखव दाखव, मॉम डॅड
हा.
हो घेता, हो घेता, मॉम हार्ट डॅड.
काढले का? अरे वा वा, अरे वा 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 वा.
ताईनं स्वतःच्या आई वय नाही ना अं, ती काढलं मेहंदी.
होय रुक्मिणी, काय म्हणते ही?
म्हणजे
काय म्हणते बाळा तू?
अरे आज आहे ना तिचं.
हा, आर आर.
आर आर
हा, मला ऐकवायला I I.
मला पण तसं ऐकू आलं. I I I I का करायला लागली आज?
हम्म हम्म.
आज हा त्याच्या वहिनं स्वतःच ती काय त्याच्या वहिनच आहे ना, स्वतःच्या वहिनं ती काढलं मेहंदी.
आता मी
अरे
हा मित्रांनो, मी आता किती वाजलेत का वरती बघून सांग.
सव्वा दहा.
हा, सव्वा दहा वाजलेत. माझ्या हातावर मेहंदी काढायला चालू आहे. काढ, कसली मेहंदी काढणार आहे?
तिकडे इकडे पुढे पुढे.
तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल मित्रांनो. आता मी पण माझी पण मेहंदी झालेली आहे, म्हणजे मेहंदी डिझाईन लावलेली आहे.
अजून काढायची, निम्मी झाली.
ए बस की आता, लय झाले आता.
हम्म. चल दे.
अगं बस की,
त्या अजून दोन पांढरे.
चिठ्ठी दाखव रे.
एवढ्या लवकर तू आली
ठीक आहे, ती बाळाचं बंडल काय आणलंय?
बाया? पण तू एवढ्या लवकर कशी आली शाळेत ना?
हा.
कसं काय?
आज आज
बघ की मला पैसे बोलत पण नाही,
गेलं.
अरे लवकर का आली सांग का?
मला काय बोली ना पण नाही काय ती.
आज लवकर शाळेत दोन वाजता सुटले.
होय,
हा.
मग आता किती वाजले हो?
मग मी बोलतोय, मला बोलाव की नाही?
माय माय तेवढं माय तेवढं माय.
आई दोन तर वाजायचे अजून.